मित्रांनो, धर्म धर्म हा आपण शब्द निरंतर ऐकतो, चिरंतर ऐकत आलेलो आहे. अमुक ह्या धर्माचा, अमुक ह्या धर्माचा, तमुक ह्या धर्माचा. मित्रांनो, मी आज जो तुमच्या समोर धर्म ठेवणार आहे, धर्माची व्याख्या मांडणार आहे, तो धर्म म्हणजे आताचे तथाकथित धर्म नाही आहे. मी यांना तथाकथित धर्म म्हणतो. मग तो हिंदू धर्म जरी असला तरी तो माझ्यासाठी तथाकथित आहे. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, धर्म धर्म हा आपण शब्द निरंतर ऐकतो, चिरंतर ऐकत आलेलो आहे. अमुक ह्या धर्माचा, अमुक ह्या धर्माचा, तमुक ह्या धर्माचा. मित्रांनो, मी आज जो तुमच्या समोर धर्म ठेवणार आहे, धर्माची व्याख्या मांडणार आहे, तो धर्म म्हणजे आताचे तथाकथित धर्म नाही आहे. मी यांना तथाकथित धर्म म्हणतो. मग तो हिंदू धर्म जरी असला तरी तो माझ्यासाठी तथाकथित आहे. हिंदू धर्म म्हणा, मुस्लिम धर्म म्हणा, बौद्ध धर्म, ख्रिश्चन धर्म, जितके धर्म, जैन धर्म, शीख धर्म, जेवढे धर्म आहे ते सर्व तथाकथित धर्म आहे. धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन धर्म. मित्रांनो लक्षात घ्या, मी कुठल्याच धर्माबद्दल बोलत नाही, मी सनातन धर्माबद्दल बोलतो. आणि तो सनातन धर्म काय आहे? सनातनवरती मी विषय केलेला आहे. सनातन म्हणजे जे अनंत आहे, जे निरंतर आणि चिरंतर राहणार आहे, अशी गोष्ट म्हणजे सनातन. अनंत काय आहे? हे ब्रह्मांड आहे. कुठून सुरुवात झालं आणि कुठे संपेल याची आपण व्याख्या करू शकत नाही, त्याची मोजपट्टी करू शकत नाही. कुठून सुरू झालं आणि कुठे संपणार आहे, या ब्रह्मांडात अगणित सूर्यमाला आहेत, ग्रह तारे आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, आपण त्यांची गिनती करू शकत नाही. मित्रांनो, असा ब्रह्मांड आणि सनातन. सनातन म्हणजे काय बोललो तुम्हाला, जे निरंतर आहे, चिरंतर आहे, जे कधीही संपुष्टात न येणार आहे, त्याची परिभाषा आपण करू शकत नाही, त्याची व्याख्या आपण करू शकत नाही एका शब्दामध्ये. मित्रांनो लक्षात घ्या, असा ते सनातन आहे, अनंत आहे. कधी सुरुवात झाली आहे आणि कधी अंत होईल हेही सांगू शकत नाही त्याचा. ह्या गोष्टीचा कधी सुरुवात झाली आणि कधी अंत होईल हे आपण सांगू शकत नाही, त्याची कालमर्यादा सांगू शकत नाही. म्हणजे सनातन. आणि हे सनातन काय आहे तर विज्ञान आहे, विज्ञान. आणि ह्या विज्ञानावरती जो आधारित आहे धर्म, तोच आहे सनातन धर्म. मित्रांनो लक्षात घ्या, आता सना हा सनातन धर्म किंवा हा धर्म पाळला जातोय का? त्या धर्मावरती मनुष्य प्राणी चालतोय का? तुम्हाला काय वाटते? तुम्ही चालताय का? मी प्रत्येकाला प्रश्न विचारतोय. जो हा माझा व्हिडिओ बघतोय, याच्याशी मी संवाद साधतोय, त्या प्रत्येकाशी मी प्रत्येकाला मी प्रश्न विचारतो, तुम्ही हा धर्म पाळताय का? माझ्याकडून उत्तर मिळेल नाही, हा धर्म तुम्ही पाळतच नाही आहात. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही जो धर्म पाळताय ना तो हिंदू धर्म पाळताय. हिंदू धर्म तो तथाकथित आहे. हिंदू धर्मामध्ये एका शवाला जाळलं जाते, म्हणजे कर्मकांडासाठी केलेली रीतिरिवाज. मित्रांनो लक्षात घ्या, कर्मकांडासाठी केलेले रीतिरिवाज जाळलं जाते आणि मुसलमानामध्ये ते गाडलं जाते, ख्रिश्चनांमध्ये ते गाडलं जाते. अन्य जे तथाकथित धर्म आहेत त्यांच्यामध्ये अनेक अनेक विधी आहेत, परंपरा आहेत. कुठे शव ते विहिरीत टाकलं जाते, कुठे उघड्यावर टाकलं जाते, कुठे काय केलं जाते. असो मित्रांनो, त्याच्या मागचा उद्देश एवढाच असतो की त्या शवाची विल्हेवाट लावणं, ते शव नष्ट करणं. कारण जर ते शव तसंच राहिलं, तसंच सडत राहिलं तर त्याच्यातून काय निघणार? दुर्गंधी दुर्गंधी निघणार, बॅक्टेरिया निघणार आणि हे वातावरण, भोवतालचं वातावरण दूषित करणार. कारण मनुष्य प्राणी हा सर्वात लवकर सडायला सुरुवात होतो. मनुष्य प्राण्याचं शरीर हे वेगाने सोडा सडायला सुरुवात होते. त्याच्यावर जी प्रक्रिया होते ना सडायची, विघटन व्हायची, ती वेगाने होते. म्हणून त्याला लवकरात लवकर त्याचं विल्हेवाट लावली जाते. आणि जर वेळ असेल, त्याला वेळ द्यायचा असेल तर त्याच्यावरती हिंदू संस्कृतीमध्ये, सनातन संस्कृतीमध्ये त्याच्यावरती तेललेपन करायला जायचं. त्याच्यावरती तेल लेपन किंवा औषधी लेपन केलं जायचं पूर्वी आणि त्याला हे केलं जायचं, जोपासलं जायचं. कारण पूर्वी औषधी वेगाने तिथपर्यंत पोचण्याची साधनं नव्हती. अन्य ठिकाणी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोचण्याची साधन नव्हती. जिथे ते प्रेत झालेलं आहे त्या ठिकाणी पोचण्याची तेवढं फास्ट साधनं नव्हती. मग त्याला सर्व परिवार एकत्र येण्यासाठी वेळ जायचा, चार पाच दिवस जायचे. मग ते चार पाच दिवस, सात आठ दिवस त्या प्रेताचं संरक्षण केलं जायचं. त्याचा उद्देश एवढाच आहे की ते प्रेत सडू नये, वातावरणामध्ये दूषितता निर्माण होऊ नये, बॅक्टेरिया जन्माला येऊ नये, विषाणू जन्माला येऊ नये. असो मित्रांनो, तर धर्म, मी म्हणतो धर्म हा कोणीही पाळत नाही.
तर तुम्ही म्हणाल, असं कसा म्हणता तुम्ही, आम्ही तर धर्म पाळतो, आम्ही भजन पूजन करतो, आम्ही देवळात जातो, मंदिरात जातो, साष्टांग नमस्कार घालतो, दरवर्षी गणपती घरात आणतो, दरवर्षी महाशिवरात्राचा उत्सव करतो, दरवर्षी आम्ही दिवाळी साजरी करतो, दिवाळी सगळे सण साजरे करतो, सगळ्या गोष्टी करतो, मग आम्ही हिंदू धर्म पाळतो. मुस्लिम म्हणेल हम लोग नमाज पढ़ते हैं, पांच बार नमाज पढ़ते हैं, हम लोग ईद ईद मनाते हैं, अल्लाह का नाम लेते हैं, सब कुछ करते हैं, कुरान के मुताबिक करते हैं. ऐसे मुसलमान भी कहेंगे, बोलतील की आम्ही आम्ही कुराणाच्या मार्ग मार्गदर्शनानुसार जगतोय. तसे ख्रिश्चन पण म्हणतील, ईसाई पण म्हणतील, आम्ही येसूने आम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे आम्ही जगतोय, त्याप्रमाणे आम्ही विधी करतोय, सर्व गोष्टी करतोय. दर रविवारी आम्ही चर्चमध्ये जातो, त्या येसू ख्रिस्ता खा समोर आम्ही नम्र होतो. बुद्ध म्हणतील आम्ही गौतम गौतम बुद्धांच्या पुढ्यात नम्र होतो, त्यांनी म्हणाले सांगितलेल्या मार्गावर आम्ही चालतोय. परत आता सर्वांचीच नावं घेतो मी, नाही तर त्यांना राग यायचा. शीख म्हणतील आम्ही गुरु नानक यांच्या मार्ग त्यांनी दा दाखवलेल्या मार्गावर आम्ही चालतोय, त्यांच्या मार्गदर्शनावरती आम्ही त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही चालतोय, मग आम्ही धर्म पाळतोय. आता जैनसुद्धा म्हणतील, म्हणून त्यांचं पण नाव उल्लेख करणं गरजेचं आहे. महावीर महावीर वर्धमान त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही चालतोय, त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही चालतोय. आणखीन कुठला धर्म असेल असो, बोलायला गेलं तर भरपूर आहेत धर्म या भूतलावरती. मित्रांनो, जो तो आपल्या मान्यतानुसार जगतोय. मित्रांनो, हा धर्मच नाही आहे, हा धर्मच नाही आहे. मी जो धर्म सांगतोय तुम्हाला तो हा धर्मच नाही आहे. धर्म म्हणजे काय माहिती आहे मित्रांनो? गीता रहस्यामध्ये सांगितलेलं आहे श्रीकृष्णाने, रामाने, ह्या दश अवतारांनी सांगितलेलं आहे धर्म काय आहे. दश अवतार म्हणजे काय? सृष्टीच्या निर्मितीचं काय आहे, काय आहे डार्विनचा सिद्धांत तुम्हाला माहिती आहे, पण सनातनच्या सृष्टीचा सिद्धांत तुम्हाला माहिती नाही. तर दशावतार म्हणजे सनातनच्या सृष्टीचा, सनातनच्या ह्याचा सिद्धांताचा, सनातनच्या सृष्टी निर्मितीचा सिद्धांत, सनातनच्या सृष्टी निर्मितीचा सिद्धांत म्हणजे दशावतार. थोडासा मी गडबडलो बोलताना. काय आहे? सनातनच्या सृष्टी निर्मितीचा सिद्धांत.
म्हणजेच काय आहे? दशावतार. डार्विनचा सिद्धांत तुम्हाला माहिती आहे, माकडापासून मनुष्य जन्माला आला. साफ खोटं आहे मित्रांनो. जर सृष्टीचा सिद्धांत आपण सांगतोय आणि ते डार्विन फक्त माकडाचा गोष्ट सांगतोय, सनातननी ते पुऱ्या सृष्टीचं सांगितलंय. सृष्टीची निर्मिती कशी झाली, सृष्टीची उत्क्रांती कशी झाली, कसे बदल घडत आलेत, कसे त्याच्यात परिवर्तन घडत आलेत, हे सनातननी सांगितलंय दश अवताराच्या मार्फत. असो मित्रांनो, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेले आहेत ह्याच चॅनलवरती, जाऊन तुम्ही ते बघू शकता. तर विषय काय? धर्म. श्रीकृष्णाने सांगितलंय कर्मण्ये वाधिकार असते, कर्मण्ये वाधिकार असते. मित्रांनो, कर्म हा धर्म आहे, कर्म हा धर्म. तुम्ही म्हणाल सनातन धर्म तुम्ही आता म्हणत होतात, मग हा कर्म हा धर्म कुठून आला? तेच मित्रांनो सांगतोय. सनातनने काय सांगितलंय, जे तुम्ही कर्म कराल सनातन म्हणजे विज्ञानानुसार, वास्तवानुसार, सत्यानुसार, सच्चाईनुसार कर्म, त्याच कर्माचं फलित काय होते? योग्य होते, चांगल्या प्रकारे होते, सर्वांसाठी उत्कर्षासाठी उत्कर्षाचं होतं. आता कर्म कोणतं? आपण एक विज्ञानाचं एक स्वरूप पकडूया. एक कर्म, ऑक्सिजन आणि हायड्रोजन ह्या दोघांना जर आपण यांचा संयोग केला, त्यांना एकत्र आणलं तर काय बनणार? पाणी बनणार, वॉटर, जल. मित्रांनो लक्षात घ्या, हायड्रोजन आणि ऑक्सिजन एच टू ओ, त्याचा तो सूत्र आहे. विज्ञान आहे मित्रांनो. हे कर्म करणं गरजेचं आहे ना, हे कर्म करणं गरजेचं आहे. हे कर्म केल्यामुळे ते पाणी तयार झालं ना, अन्यथा झालं नसतं. मग हा धर्म आहे, ते कर्म करणे हा धर्म आहे मित्रांनो. आता आपण सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, अगदी सामान्य परिवेक्षामध्ये. आता मी शिक्षकाचा सुद्धा काम केलेलं आहे, मी स्वतः शिक्षक म्हणून काम केलं आहे. आता शिक्षक म्हणून काम केल्यानंतर माझा पहिला धर्म काय आहे, तर विद्यार्जन, विद्या देणं, विद्या दान करणं, ज्ञान पसरवणं, ज्ञान वाटणं, हे माझं कर्म आहे. ज्ञानाचा प्रसार करणं, समोरचा जो अज्ञानी आहे त्याच्यामध्ये ज्ञान, ज्ञानाची बीजारोपण करणं, अज्ञानाच्या मध्ये ज्ञानाचं बीजारोपण करणं, हे माझं धर्म आहे. जर तो धर्म मी योग्य प्रकारे नाही पाळला, म्हणजे मी शिक्षक असताना मी काय फक्त विचार केला, त्या विद्यार्थ्याच्या खिशात किती पैसे आहेत, म्हणजे त्याच्या पालकाच्या खिशात किती पैसे आहेत, ती फीज मला किती मिळेल, त्याचा मोबदला मी किती मिळवेन, मी कसं काय कमवीन त्या विद्यार्थ्याच्या मार्फत, त्याच्या पालकाकडून. हा जर माझा एजेंडा असेल तर मी माझ्या त्या विद्यार्थ्याला ज्ञान देऊ शकत नाही, ज्ञानाने परिपक्व करू शकत नाही आणि माझा धर्म पाळू पाळू शकत नाही. म्हणजे मी काय केलं, माझ्या धर्माशी गद्दारी केली. एक गुरुजन म्हणून, एक शिक्षक म्हणून काय केलं, माझं ज्ञान, माझ्याकडचं असलेलं ज्ञान मी त्याच्यापर्यंत पोचवलं नाही आणि त्याच्यातलं अज्ञान मी दूर नाही केलं. मी फक्त काय केलं, त्याच्या खिशाकडे बघितलं. दुसरं एक उदाहरण देतो. वैद्य, डॉक्टर. डॉक्टरनी उद्या सकाळी एखादं हॉस्पिटल चालू केलं आणि त्यांनी फक्त आपल्या पे हॉस्पिटलमधले असलेल्या खाटा कधी किती भरतील आणि त्या खाटेवरती एखादा आलेला पेशंट किती काळ राहील, किती दिवस राहील आणि तो मला किती पैसे देईल, किती पैसे कमवून देईल, ह्याचा जर त्यांनी विचार केला ना, तर तो त्या वैद्यकीय धर्माशी, त्या डॉक्टरच्या धर्माशी, वैद्यकीय धर्माशी तो गद्दारी करणार. त्याचा हेतू काय असावा? जर त्यांनी धर्म पाळला, तो वैद्यकीय धर्म पाळला, तर तो काय करेल, कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी खर्चामध्ये तो काय करेल, त्याला रोगमुक्त करेल, त्याला तो रोगमुक्त करेल, त्याला योग्य मार्ग दाखवेल. आपल्या प्रशस्त हॉस्पिटलला हॉस्पिटलची तो भरणा नाही करणार. बस त्याच्यासाठी चार पाच खट खूप झालेत, कारण गरजच नाही ना मित्रांनो, प्रशस्त हॉस्पिटल खोलायची गरजच नाही. कारण त्याच्याकडे एखादा मरीज, रोगी टिकणारच नाही ना, राहणारच नाही, थांबणारच नाही. तो आला, औषध पाणी घेतलं, तासाभरात, दोन तासाभरात, एक दिवसात, दोन दिवसात आणि घरी गेला निघून. दुसरा आला, मग चार चार महिने, पाच पाच महिने, दहा दहा पंधरा दिवस, वर्ष, दोन वर्ष तिथे खिचपत पडलाय, अशी पाळीच येणार नाही मित्रांनो. कारण त्यांनी तो धर्म पाळलेला आहे. कुठला? तर वैद्यकीय धर्म. आता शिक्षक म्हणालो, मग दुसरा सुद्धा धर्म आला शिक्षकाच्या समोर, तो म्हणजे विद्यार्थी धर्म. आता विद्यार्थी धर्म पाळतोय का मित्रांनो? तुम्हाला दिसून येतो का विद्यार्थी धर्म पाळतोय का? तर नाही. अनुशासित आहे का विद्यार्थी? नाही. मला हा अभ्यास अशा प्रकारे केला पाहिजे, हे ज्ञान मला मिळवायला पाहिजे. आताचा विद्यार्थी काय करतोय, मला किती पर्सेंटेज मिळतील, किती पर्सेंटेज मिळतील, कुठल्या मी उच्च महाविद्यालयात जाईन, कुठल्या ठिकाणी मी ॲडमिशन मिळवेन, किती मला पर्सेंटेज मिळतील. पण त्या पर्सेंटेज मिळवलेल्या विद्यार्थ्याला तुम्ही प्रश्न विचारा. त्यांनी पहिली ते दहावी हाचा विद्यार्थी असेल त्याला दहावीच्या अगोदरचे किंवा ती एक्झाम दिली आहे त्याच्या पूर्वीचे प्रश्न विचारून बघा त्याला, त्याच्या किती लक्षात आहेत. ते एक्झाम दिल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर ज्यांनी नाईंटी नाईन पर्सेंट मिळवून आणले मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांना तुम्ही प्रश्न विचारा की बाबा हे तू नाईंटी नाईन पर्सेंट जे मार्क मिळवले आहेत ठीक आहे, ओके, तेच जे त्यांनी नाईंटी नाईन प्रश्न प्र हे प पर्सेंटेज मिळवले आहेत त्याच प्रश्नपत्रिकेला तुम्ही परत हातात घ्या आणि महिन्या दोन महिन्यानंतर त्याला त्याच्यावरतीच प्रश्न विचारा बघा, आणि मग त्याला सांगा तू किती, परत त्याला ती पत्रिका प्रश्न हे प्रश्नपत्रिका लिहायला द्या, तो लिहू ती सोडवू शकतो का बघा. शंभर टक्के सांगतो मित्रांनो, त्यांनी जर नाईंटी नाईन पर्सेंट मिळवले असेल तर तो त्याची पात्रता घटलेली असेल, त्याचे ते पर्सेंटेज घटलेले असतील, पण तो विसरला असणार. जे काय त्याने अभ्यास केला आहे ना, जे काय अभ्यास केला आहे, जे काय ज्ञान प्राप्त केलं आहे, जे काय नॉलेज घेतलेलं आहे, तो विसरला असणार. तर आपण जास्त त्याची हे करूया नको, त्याला मायनस करूया नको. नाईंटी नाईनचे नऊ पर्सेंट जरी त्यांचे कमी झालेत तरी मी म्हणतो तो ढ आहे. नऊ पर्सेंट जरी कमी झाले, एक पर्सेंट जरी कमी झाला, उलट त्याचे वाढायला हवेत. पत्री परीक्षा दिलेली आहे तर त्याच्यानंतर त्याचे वाढायला पाहिजे. प प्रश्नपत्रिका त्यांनी दहा वेळा ती वाचली असणार, मग हंड्रेड पर्सेंट व्हायला पाहिजे. पण हंड्रेड पर्सेंट नाही होणार, तो एटी नाईन होईल, नाईंटी एट होईल, नाईंटी होईल, एटी नाईन होईल, एटी होईल, पण हंड्रेड नाही होणार. मी तुम्हाला चॅलेंज देतो, कारण विद्यार्थी धर्म पाळत नाही आहे, अनुशासित नाही आहे, तो ज्ञान नाही मिळवत आहे, तो ज्ञानार्जन नाही करत आहे. पुढचं पाठ आणि मागचं सपाट, तो काय करतोय, पुढचं पाठ आणि मागचं सपाट. मित्रांनो, माझ्या मी जे काय शिकलो आहे ना माझ्या शालेय जीवनात, ते आजही माझ्या लक्षात आहे, आजही लक्षात आहे, अठ्ठावन्नव्या वर्षीसुद्धा जे काय मी अभ्यास केला आहे, मला दहावीला जास्त प पर्सेंटेज नाही मिळाले, forty eight percent forty four percent मिळाले, फोर्टी फाय पर्सेंट सॉरी पंचेचाळीस टक्के. पण जो काय पंचेचाळीस टक्क्याचा अभ्यास केला ना तो माझ्या पूर्ण लक्षात आहे. मला जर ते पेपर प्रश्नपत्रिका माझ्यासमोर आणून ठेवली परत तर मी नक्कीच पंचेचाळीसशे पन्नास तरी करेन, नक्कीच पंचेचाळीसशे पन्नास तरी करेन, तेवढा तरी मी आज त्या ज्ञान मिळवलं आहे मित्रांनो. कारण मागचं माझं पाठ आहे, मागचं सपाट नाही आहे, मागचं पाट आहे. कारण मी तो विद्यार्थी धर्म पाळला आहे मित्रांनो, छाती ठोकपणे सांगतो, छाती ठोकपणे सांगतो. मग हा धर्म तुम्ही पाळताय का? विद्यार्थी धर्म पाळताय का? म्हणजे तुम्ही जे कर्म करताना मित्रांनो, जे कर्म करता ज्या क्षणी, ज्या स्थितीत, काळ वेळ परिस्थितीनुसार. आता मी पिता आहे, आता आता वर्तमानमध्ये मी पिता आहे एका मुलीचा, एका कन्येचा. मग माझा धर्म काय आहे? पित्याचा धर्म आहे. आपल्या त्या मुलीबद्दल, आपल्या त्या अपत्याबद्दल तिची शुश्रूषा करणं, तिचं सांभाळ करणं, तिचं संगोपन करणं, तिचं संरक्षण करणं, तिचं सर्वस्वी बघणं, हा माझा धर्म आहे, पित्याचा धर्म. तो मी यथा यथाविधी पार पाडतोय का? मी तो धर्म पाळतोय का? की त्या धर्माशी मी प्रतारणा केली, किंतु परंतु केलं नाही, अशा झाला म्हणून असं झालं, तसं झालं म्हणून तसं झालं, एक्सक्यूज देतोय का? हे महत्त्वाचं आहे. आता मी पिता झालो तर मूलसुद्धा आलं, मग ते मूल आपल्या आपल्या ह्याचं मुलाचा धर्म पाळते आहे का? किंवा ती मुलगी मुलीचा धर्म पाळते आहे का? आपल्या पित्याच्या संदर्भात आपल्या पित्याला काय हवं आहे, आपल्या माताला काय हवं आहे, हा धर्म ती पाळते आहे का? म्हणजे पुत्रधर्म, पुत्रधर्म किंवा पुत्री धर्म ती पाळते आहे का? पिता पाळतोय का आपला पिता धर्म? माता पाळते आहे का आपला मातृधर्म? मित्रांनो, हा धर्म प्रत्येक वेळी तुमचा रोल बदलत जातो. प्रत्येक ठिकाणी काळ वेळ परिस्थितीनुसार तुमचं कर्म बदलत जाते आणि ते धर्मसुद्धा बदलत जातो. आपण म्हणतो मी माझा धर्म बदलणार नाही, मी माझा धर्म बदलणार नाही. मित्रांनो, तुम्हाला धर्म बदलावाच लागेल. तो बदलल्याशिवाय तुम्ही कर्मच करू शकत नाही. मी ज्यावेळी शिक्षक होतो त्यावेळी मी एक पुत्रसुद्धा होतो, म्हणजे माझ्या मातापित्यांबद्दलसुद्धा माझा धर्म होता. मी एक भाऊसुद्धा होतो, माझ्या भावंडाबद्दल, माझ्या बहिणींबद्दल, माझ्या भावांबद्दल माझा एक तो धर्म होता भाऊ म्हणून. मी एक शेजारीसुद्धा होतो, मग माझा शेजार धर्मसुद्धा होता. ज्यावेळी मी विद्यार्थी होतो त्यावेळीची गोष्ट सांग सॉरी शिक्षक होतो त्यावेळीची गोष्ट सांगतोय मी. मी विद्यार्थी होतो त्यावेळीसुद्धा मी हेच धर्म पाळत होतो. मी ज्यावेळी विद्यार्थी होतो त्यावेळीसुद्धा मी हे धर्म पाळत होतो. कुठले? तर विद्यार्थी धर्म पाळत होतो, शिक्षकांप्रती, ज्ञानाप्रती, मी पुत्रधर्म पाळत होतो माझ्या आई वडिलांच्या प्रती, मी बंधुधर्म पाळत होतो माझ्या भाऊ बहिणींच्या प्रती, मी शेजार धर्म पाळत होतो माझ्या शेजारांच्या प्रती. म्हणजे माझा धर्म हा काळ वेळ परिस्थितीनुसार बदलत होता आणि तो मी पाळत होतो. मित्रांनो, लक्षात आला का धर्म कुठला येतो? कर्मण्येवाधिकारस्ते, कर्म. आणि आपण काय म्हणतो, कर गर्व से कहो हम हिंदू है. हे गरजेचं आहे मित्रांनो, वर्तमान काळात हे गरजेचं आहे. गर्व से कहो हम हिंदू है, कारण आपण लढतोय कोणाशी? मुसलमानांशी. आपण लढतोय कोणाशी? ईसाईंशी, ख्रिश्चनांशी. म्हणून आपल्याला गरज आहे गर्व से कहो हिंदू है. तिथे रोल बदलला आपला, तिथे आपला रोल बदलला, तिथे काळ वेळ परिस्थितीनुसार आपला रोल बदलला, आपली भूमिका बदलली, ती सुद्धा गरजेची आहे. पण खरा धर्म काय आहे तर हा धर्म आहे. ती काळाची आणि वेळेची गरज आहे. हिंदू धर्म काळाची आणि वेळाची गरज आहे. म्हणून ते आता योगी आदि आदित्यनाथ म्हणाले की एक रहोगे तो नेक रहोगे, एक रहोगे तो नेक रहोगे, नहीं तो क्या बटोगे तो कटोगे. पण मी पुढचा शब्द वापरतोय, नाही तो घटोगे. आताच व्हिडिओ बनवला आहे, त्याची बी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय त्याच विषयावरती, तो पण व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. त्याचा मी थंबनेलसुद्धा मी मागे टाकेन, तो बघा व्हिडिओ जाऊन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे वर्तमान परिस्थिती तशी आहे, काळ वेळ परिस्थितीनुसार हिंदू धर्म जो तथाकथित हिंदू धर्म आहे तो सुद्धा, त्याचंसुद्धा संवर्धन करणं गरजेचं आहे, त्याचंसुद्धा संरक्षण करणं गरजेचं आहे, अन्यथा आपण नष्ट होऊ आणि जबरदस्तीने आपल्याला इस्लाम स्वीकारावं लागेल, जब जबरदस्तीने आपल्याला ईसाई व्हावं लागेल, ख्रिश्चन व्हावं लागेल, मुसलमान व्हावं लागेल. म्हणून आपल्याला तो तका तथाकथित हिंदू धर्मसुद्धा पाळणं गरजेचं आहे, सांभाळणं गरजेचं आहे, त्याचं संवर्धन संरक्षण करणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, धर्म काय तो तुम्हाला कळला असेल आणि सनातन काय हे तुम्हाला कळलं असेल. प्रत्येक ठिकाणी आपला रोल बदलत जातो, आपली भूमिका बदलत जाते. आपण ग्राहक असतो त्यावेळी आपण व्यापाऱ्याशी कसं वागायला पाहिजे, म्हणजे ग्राहकाचा धर्म आपल्याला पाळायला पाहिजे. त्याला शिव्या गाळ्या घालून तो एखादी गोष्ट त्यांनी चुकून काहीतरी बोलला किंवा एखादी गोष्ट त्याच्यातून चुकून घडली म्हणून आपण त्याच्याशी शिव्यागाळ करू नये, अमृतिमृ करू नये, त्याला मारायला उठू नये. किंवा तो व्यापारी असेल तर त्यांनी ग्राहक व्यापार धर्म पाळला पाहिजे. त्या ग्राहकाला कसा लुटायचं, त्या ग्राहक ग्राहकाला कसा लुबाडायचं हा त्याचा धर्म नाही आहे. व्यापार करणं तो सुद्धा धर्मानुसार, त्याचा जो त्याचा खरोखरच त्याचा जो मोबदला आहे तेवढाच त्यांनी घ्यायचा आहे, लुटून नाही खायचं आहे.
ओरबाडून नाही खायचं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तो धर्म आपला बदलत जातो. म्हणून धर्म बदलणं आवश्यक आहे, काळ वेळ परिस्थितीनुसार. मित्रांनो लक्षात आलं का? आपला धर्म काय आहे तर कर्म, कर्मण्येवाधिकार असते. आणि सनातन काय आहे तर विज्ञान. मित्रांनो लक्षात घ्या, हे काय म्हणतो आपण आता, हे तुम्ही म्हणाल ह्याच्यात विज्ञान कुठलं आलं? आता ह्याच्यात विज्ञान कुठलं आलं मित्रांनो सांगतो तुम्हाला, ते समजावतो. ह्याच्यात विज्ञान कुठलं आलं तर कौटुंबिक शास्त्र आलं. जर मी पिता आहे तर पिता पुत्रीचं, पिता पुत्राचं धर्म पाळताना मी कुटुंबशास्त्र पाळतोय, किंवा पुत्र असताना मी माता पितांबद्दल जी माझी प्रेम आहे, आस्था आहे, त्यांच्याबद्दल जी सेवाभाव आहे ते मी पाळतोय, म्हणजे कुटुंबशास्त्र आलं. भावा भाऊ बहिणीबद्दल मी भाऊ म्हणून, बंधू म्हणून काम करतोय, कुटुंबशास्त्र आलं. मी समाजात वावरतोय, शेजाऱ्या पाजाऱ्यांबरोबर वावरतोय, समाजातील एक सदस्य म्हणून वावरतोय, तर तिथे माझं एक सामाजिक शास्त्र आलं, समाजशास्त्र आलं. जो माझा मी रोल निभावतोय त्या समाजासाठी, गोरगरिबांसाठी समजा मी एक एक तिथे अन्नदाता म्हणून समजा गेलो गोरगरिबांमध्ये, किंवा व्यवसाय व्यवसायासाठी त्याला मार्गदर्शन करण्याला गेलो एक मार्गदर्शक म्हणून त्या समाजामध्ये, तर तो माझा तो रोल निभावतोय, म्हणजे मी समाजशास्त्र पाळतोय. शास्त्र, विज्ञान आणि सायकोलॉजी, हा ज्यावेळी मी विज्ञान, ह्या विज्ञानात सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्र. मित्रांनो लक्षात घ्या, ते परत मानसशास्त्राचा पण विचार आला. मी ज्यावेळी एक शिक्षक म्हणून प्रामाणिकपणे किमान इतबाराने मी जर माझं ज्ञान त्या विद्यार्थ्यापर्यंत पोचवतोय आणि त्याला सुज्ञानी बनवतोय, सज्ञानी बनवतोय, ज्ञानी बनवतोय, पंडित बनवतोय, त्यामुळे मी काय करतोय, वि शिक्षक आणि विद्यार्थीमधला जो दरी आहे ती कमी करतोय, संपवतोय. आणि काय करतोय, त्याला मानसिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मी काय करतोय, त्याला उन्नत करतोय. म्हणजे सायकोलॉजीवरती मी काम करतोय, मानसशास्त्रावरती काम करतोय. आणि मी जसं ज्ञान वाटतोय, त्याला देतोय ज्ञान, त्याबरोबर माझ्याही माझीही माझ्याही ज्ञानामध्ये भर पडते, माझ्याही ज्ञानामध्ये भर पडते. जेवढं तुम्ही द्याल तेवढं ते वाढेल, जेवढं तुम्ही द्याल तेवढं ते वाढेल. हा सृष्टीचा नियम आहे, हा ज्या निसर्गाचा नियम आहे. जेवढं द्याल तेवढं ते वाढेल, कमी होत नाही मित्रांनो. उलट आणखीन आणखीन येत जाते, आणखीन आणखीन ते स्वच्छ होते. विहिरीतलं पाणी जेवढं तुम्ही उपसाल तेवढं ते पाणी पवित्र होत जाते, स्वच्छ होत जाते, निर्जंतुक होते. जर ते प तसंच काही दिवस, काही वर्ष, काही महिने, काही काळ पाणी तसंच राहू दिलं तर ते पाणी सडणार, खराब होणार, निरुपयोगी होणार, दूषित होणार.
तसंच आहे, ज्ञान जर तसंच राहिलं तर ते कुसून जाणार, त्याचा उपयोग काही नाही समाजासाठी. म्हणजे मानसशास्त्र, विज्ञान, फक्त विज्ञान. लक्षात घ्या, हे काय आहे? फक्त विज्ञान. म्हणजे कुठला धर्म? आजपासून तुम्ही कुठला धर्म पाळाल तो म्हणजे सनातन धर्म. आणि तो समजून घेण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल आहे सनातनी वास्तव. या चॅनलवर जा, या या चॅनलवर या, त्या चॅनलवर बोलतोय मी.
Thanks for watching.
आणि या चॅनलवरचे व्हिडिओ बघा.
Video पसंद है तो इसे लाइक कीजिए, दोस्तों के साथ शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए.
थोडेसे मी गडबडले असेल का काहीतरी शब्द इकडे तिकडे झाले असतील तर सांभाळून घ्या, पण सांगण्याचा उद्देश समजून घ्या, उद्दिष्ट समजून घ्या.
खुश रहें, खुशियां बांटते रहें, मुस्कुराते रहें.
लक्षात घ्या मित्रांनो, माझी उद्दिष्ट, उद्देश, माझा दृष्टिकोन समजून घ्या.
Thank you.
मला काय सांगायचं आहे, मला काय तुमच्यासमोर ठेवायचं आहे, काय मांडायचं आहे, काय वास्तव तुमच्यासमोर ठेवायचं आहे आणि वास्तवावर बोलू काहीतरी. ह्यासुद्धी ह्यासुद्धा माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा. आणि बोलायचं काय, बोलायचं तरी काय असा माझा तिसरा चॅनल आहे. त्याच्यावरती मी सुद्धा आता मी आणि माझा संघर्ष अशी एक शृंखला आणलेली आहे माझ्याबद्दल, स्वतःबद्दल. तीही जाऊन शृंग शृंखला बघा, त्या शृंखलेमध्ये तुमच्या लक्षात येईल मी तेथे मोघम काही गोष्टी बोललेलो आहे, तर तेही तुमच्या लक्षात येईल. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेवरती, या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हे तीन माझे यूट्यूब चॅनल आहेत, त्यावरती जाऊन जा, बघा, ते चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्या चॅनलवरचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपले कमेंट्स त्या व्हिडिओंच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.